नमस्कार. रविवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी दरवर्षी दिला जाणारा लायन्स आदर्श शिक्षक पुरस्कार हा कार्यक्रम संध्याकाळी 5 वाजता डॉक्टर रवींद्र आरळी शैक्षणिक संकुल येथे होत आहे. यावर्षी 40 प्रस्ताव आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी आले. त्यातली 11 लोकांची निवड आमच्या निवड समितीने केली. निवड समिती ही वर्षानुवर्ष या पद्धतीनं कार्य करत असल्याकारणानं खूप चांगल्या पद्धतीचे शिक्षकांची निवड यामध्ये झालेली आहे. सर्व शिक्षकांना मी मनापासून त्यांना हार्दिक अभिनंदन करतो. हा कार्यक्रम आमचे लायन्स क्लबचे द्वितीय उपप्रांतपाल लायन राजेंद्र शहा कासवा यांच्या हस्ते, त्याचप्रमाणे आपले भारतीय जनता पार्टीचे लोकप्रिय आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्या हस्ते होणार आहे. या प्रसंगी आमच्याकडे रिजन चेअरमन, झोन चेअरमन आणि कॅबिनेट ऑफिसर्स हे प्रमुख उपस्थिती म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे या आदर्श लायन्स शिक्षक पुरस्कारात विशेष पुरस्कारसुद्धा आम्ही दोन देणार आहोत. यासाठी जास्तीत जास्त संख्येनं सर्व शिक्षक, शिक्षकांचे फॅमिली, त्यांच्याबरोबर प्रेम करणारे मित्र परिवार ह्या सर्वांनी उपस्थित राहावे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. नमस्कार, धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.